राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री niteshrane यांच्या दौऱ्यानंतर मत्स्य व्यवसाय विभाग अलर्ट मोडवर आला असून गस्ती दरम्यान दोन एल ई डी लाईट मासेमारी करणाऱ्या नौका आढळून आल्यावर त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. देशाला मत्स्य उत्पादनात अग्रणी नेताना त्यात महाराष्ट्राचा वाटा मोठा असावा यासाठी बेकायदेशीर मासेमारी बंद करून मत्स्य उत्पादन वाढवण्यासाठी राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री niteshrane यांनी सोमवारी त्यांच्या पहिल्या रत्नागिरी दौऱ्यात त्यांच्या स्टाईलने संबंधित अधिकाऱ्यांना आदेशित केले होते. एल ई डी मासेमारीवर तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश त्यांनी दिले होते. नामदार राणे यांच्या दौऱ्याचा इफेक्ट रत्नागिरीच्या मासेमारीवर तात्काळ दिसून आला. मंत्र्यांचा दौरा संपतो न संपतो तोच मत्स्य व्यवसाय विभाग कामाला लागले आणि सोमवारी रात्री दोन एल ई डी बोटीवर कारवाई करण्यात आली. मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेशजी राणे यांच्या आदेशाची काटेकोर अंमलबजावणी विभागाच्या वतीने करण्यात येणार असल्याने मच्छीमारी करणाऱ्यांनी कोणत्याही प्रकारे अनधिकृत एल ई डी लाईटचा वापर मत्स्यमारीसाठी करू नये. अशाही परिस्थितीत कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या नौकांना कठोर कारवाई सामोरे जावे लागेल असे मत्स्य व्यवसाय विभागाकडून सांगण्यात आले आहे.